माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, हे मन बावरे, अस्स सासर सुरेखबाई अशा एकापेक्षा एक प्रसिद्ध मालिकांमधून छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवणारी अभिनेत्री म्हणून मृणाल दुसानिसला ओळखलं जातं. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या सहज सुंदर अभिनयाने मृणालने अल्पावधीतच एक वेगळा चाहता वर्ग निर्माण केला होता. छोट्या पडद्यावर लोकप्रियता मिळाल्यानंतर करिअरच्या शिखरावर असतानाच अभिनेत्रीने लग्न करण्याचा निर्णय घेतला. मृणाल दुसानिसने दोन हजार सोळामध्ये नीरज मोरेशी लग्नगाठ बांधली. लग्नानंतर काही वर्ष मालिका विश्वात काम करून त्यानंतर मृणाल अमेरिकेत शिफ्ट झाली. दोन हजार वीसमध्ये हे मन बावरे या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यावर अभिनेत्री काही काळ परदेशात राहण्यासाठी गेली. यंदा मार्च महिन्यात तब्बल चार वर्षांनी मृणाल तिचा नवरा नीरज व लाडक्या लेकासह भारतात परतली. आपली लाडकी अभिनेत्री पुन्हा एकदा भारतात परतल्याचा आनंद सगळ्याच प्रेक्षकांना झाला होता. परंतु त्यानंतर मृणाल मालिका विश्वात केव्हा पुनरागमन करणार याची सर्वत्र चर्चा रंगली. मृणालच्या पुनरागमनाची उत्सुकता तिच्या प्रत्येक चाहत्यांच्या मनात निर्माण झाली होती. भारतात परतल्यावर दिलेल्या अनेक मुलाखतीमध्ये मला लवकरच काम करायला आवडेल अशी इच्छा बोलून दाखवली. मृणालने पुनरागमनाचा संकेत दिला होता. अशातच आता सोशल मीडियावर व्हायरल होणारी एक पोस्ट सर्वत्र चर्चेत आली आहे. मराठी सिरियल ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवर नुकताच एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या पोस्टने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. And we are back on the set असं कॅप्शन दिलेल्या मृणालचा सेटवरचा एक फोटो सध्या व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. हा फोटो सेटवरचा असून यामध्ये अभिनेत्रीने पारंपरिक ड्रेस घातलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मृणाल कमबॅक करत असल्याची चर्चा सध्या सर्वत्र रंगली आहे. आता मृणाल तब्बल चार वर्षांनी कोणत्या कार्यक्रमातून पुनरागमन करणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. मात्र याबाबत अद्याप कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. मृणालच्या चाहत्यांसह नेटकरी सध्या अभिनेत्रीच्या पुनरागमनाच्या आतुरतेने वाट पाहत होते. एवढंच नव्हे तर या पोस्टने मृणाल नेमकी कोणत्या वाहिनीवर झळकणार याबद्दल देखील नेटकऱ्यांचे कमेंट्समध्ये चर्चा चालू आहेत. यावरून मृणालची लोकप्रियता किती आहे याचा अंदाज येतो.
या दरम्यान मृणाल दुसानिस आता कायमस्वरूपी भारतात राहणार आहे. आता अभिनेत्री मालिकेत झळकणार की नाटक किंवा चित्रपट या वेगळ्या माध्यमातून पुनरागमन करणार याचा उलगडा लवकरच होईल. तर आता मृणाल दुसानिस छोट्या पडद्यावर प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं तिच्या कमबॅकबद्दल हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.